काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील पारंपरिक रंगपंचमी ही जगभर प्रसिद्ध आहे. नाशिकमध्ये रंगपंचमीच्या दिवशी रहाडमध्ये खेळली जाणारी रंगपंचमी हिला शिव पेशवेकालीन इतिहास आहे. शिव आणि पेशवे काळात जुन्या गावठाणात रहाडीमध्ये रंग खेळले जात असल्याचा दाखला दिला जातो. शहरात एकूण 50च्या वर रहाडी असल्याचं सांगितलं जातं. गेल्या वर्षापर्यंत शहरात 5 रहाडी खोदल्या जात होत्या. यावर्षी मधल्या होळीत आणखीन एक रहाड सापडली असून ती सुद्धा यावर्षी खोदण्यात आलेली असल्यामुळे एकूण यंदा 6 रहाडींमध्ये रंग खेळला जाणार आहे. काजीपूर आणि तांबटलेनमध्ये सकाळी 10 वाजता पूजा संपन्न झाल्यानंतर रहाड खुली झाली आहे. तर तिवंद्यातील रहाडीची पूजा अक्षय जळगावकर यांच्या हस्ते होईल. panchvati तील रहाडीची पूजा विकी जोंधळे आणि दीक्षित गुरुजी यांच्या हस्ते झाल्यानंतर रहाडीतील नैसर्गिक रंगांची मजा इतरांना घेता येणार आहे. तर दिल्ली दरवाजातील रहाडीची पूजा बेळे गुरुजी यांच्या हस्ते होईल. साधारणपणे दुपारी 2 नंतर सर्व रहाडी या रंग खेळण्यासाठी सर्वांसाठी खुल्या होतात. दरम्यान हा रंगोत्सव खेळायचा तर तो देखील शास्त्रोक्त पद्धतीनं. प्रत्येक रहाडीला त्या भागातील प्रमुख मानकरी निर्धारित झालेला असून त्या घराण्यातील व्यक्तीलाच पूजेचा मान देणं ही परंपरा आजही जपण्यात आलेली आहे. रंगपंचमीच्या दिवशी त्या तुडुंब भरलेल्या रहाडीत धप्पा मारण्याचा आनंद घेतल्याशिवाय नाशिककरांची रंगपंचमी साजरी होत नसल्यानं आज रहाडीवर नागरिकांची रीघ लागण्याची चिन्हे आहेत. आज रंगपंचमीच्या दिवशी रहाड पाण्यानं पूर्णपणे भरून त्यात मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गल्लीतच तयार केलेले रंग, वनौषधी उकळून टाकले जातात. त्यानंतर दुपारी 2च्या सुमारास रहाडीची सांगरसंगीत पूजा होऊन त्या रहाडीचा प्रथम मानकरी उडी घेतो. त्यानंतर दुसऱ्या क्षणी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक रहाडीत धप्पा मारण्यासाठी जणू चढाओढ लागते. या रहाडीत उडी मारण्याची एक वैशिष्ट्यपूर्ण पद्धत आहे. त्या पद्धतीला धप्पा मारलं असं संबोधलं जातं. रहाडीच्या काठावर उंच उडी घेत गुडघे दुमडून पोटाशी घेत जोरात वरून खाली पाण्यात आदळलं तर किमान रहाडीच्या चारही काठांवर उभ्या असलेल्यांच्या अंगावर ते रंगीत पाणी उडून ती माणसं देखील पुन्हा रंगात न्हाली म्हणजेच तो खरा धप्पा मानला जातो. अस्सल जुने नाशिककर आणि पंचवटीकरच अशा प्रकारे धप्पा मारून रंगपंचमीचा आनंद द्विगुणित करतात. तर आज दुपारी सर्वत्र हा रहाड उत्सव नाशिककरांना अनुभवता येणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.